नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या दोन विषय राष्ट्रीय राजकारणामध्ये खूप गाजत आहेत. एक आहे तो अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिरामध्ये होणाऱ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि त्यानिमित्ताने देशभरामधून एक माहोल निर्माण करण्यात आला आहे, वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. आणि मग त्या 22 जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठेचा एकूण राजकारणावर, राष्ट्रीय जनमानसावर आणि आगामी लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल यावरच उलटसुलट चर्चा चालू आहेत. आणि दुसरीकडे त्याच लोकसभा निवडणुकीत भाजपला आणि नरेंद्र मोदींना परत एकदा सत्तेपर्यंत पोहोचताना रोखण्यासाठी चाललेले जे प्रयास आहेत, सगळ्या भाजप विरोधी पक्षांच्या एकजुटीची इंडी अलायन्स म्हणून जी आघाडी झालेली आहे, गठबंधन झालेलं आहे, ते मोदींना कसे रोखू शकतात याची चर्चा चालू आहे. आणि त्या चर्चेमधलीच एक उपचर्चा किंवा पोटविषय असा आहे, पोट विभाग असा आहे की राहुल गांधी त्याच दरम्यान, म्हणजे हे सगळं अयोध्या प्रकरण चालू आहे त्याच दरम्यान राहुल गांधी मणिपूर ते मुंबई अशी पूर्व ते पश्चिम दुसरी पदयात्रा काढणार आहे. कारण त्यांना अनेकांनी सांगितलेलं आहे की जी पहिली पदयात्रा कन्याकुमारी ते काश्मीर केली त्यामुळे त्यांची प्रतिमा फारच सुधारलेली आहे आणि त्यामुळे काँग्रेसचं बळ प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे दुसरी पदयात्रा केली तर काँग्रेस कदाचित लोकसभेमध्ये मोदी आणि भाजपला हरवून सत्तेत सुद्धा येऊ शकतील. आणि त्यामुळे राहुल गांधींची 66 दिवसाची पदयात्रा हा सुद्धा एक परिघावरचा का असेना पण चर्चेचा विषय आहे. आणि त्याचे ढोल गेले 8-10 दिवस पिटले जात आहेत की पदयात्रा कुठून जाणार, ती किती किलोमीटरची आहे, ती 8,000 किलोमीटरची आहे, 7,000 किलोमीटरची आहे, ती किती जिल्ह्यामधून जाणार आहे, किती लोकसभा मतदारसंघांना स्पर्श करणार आहे, किती राज्यातून जाणार आहे, कुठल्या राज्यात किती दिवस चालणार आहे, वगैरे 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 चर्चा चालू आहे. आणि दुसरीकडे त्या पदयात्रेमुळे काँग्रेस किंवा काँग्रेसने बनवलेलं इंडी अलायन्स नावाचं जे गठबंधन आहे किंवा आघाडी आहे तिचा राजकीय फायदा किती होऊ शकेल याची चर्चा चालू आहे.
मग रथयात्रा काढली होती अडवाणींनी, याची चर्चा आहे की त्याचा किती परिणाम झाला, त्यामुळे भाजपचे ग्रहदशा कशी बदलली, हे पण संदर्भ दिले जात आहेत. अडवाणींची रथयात्रा, मुरली मनोहर जोशींची रथयात्रा किंवा इतरांच्या पदयात्रा वगैरे वगैरे. मित्रांनो, जनमानसावर प्रभाव पाडायचा असेल तर 66 दिवसाची पदयात्रा करावी लागत नाही. काही तासांची पदयात्रा किंवा यात्रासुद्धा अतिशय प्रभावी असते आणि तिचा परिणाम तात्काळ दिसू लागतो. हे अशी पदयात्रेची नाटकं रंगवणाऱ्यांना सांगायचं कोणी? एक गोष्ट साफ आहे की माणूस चालत निघाला आणि कन्याकुमारी ते काश्मीर जायचं असेल तर तो सगळा वेळ चालत नाही, मधल्या काळात गाडीने किलोमीटरचं अंतर तोडून घेतो आणि परत जिथे वस्ती लागते तिथे तो पदयात्रा करायला लागतो. तिथे काही लोक जमवलेले असतात, ते त्याला जॉईन होतात आणि मग भव्यता दाखवली जाते आणि जेवढी कॅमेऱ्यात पकडली जाते तेवढी आपल्यासमोर येते. मध्यंतरी काय होतंय याचा फरक कोणालाही माहिती नसतो. तुम्हाला आठवत असेल तर राहुल गांधींची जी पदयात्रा निघालेली होती आणि ती काही काळ काही दिवस ती महाराष्ट्रात येणार होती आणि महाराष्ट्रातून पुढे मध्य प्रदेशात जाणार होती, तर त्या पदयात्रेमध्ये आपल्यालाही चालावं लागणार. म्हणून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, सध्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे भल्या सकाळी उठून आठवडाभर चालण्याचे सराव करत होते. काँग्रेसच्या नेत्यांना आपल्याच पायावने चालण्याचा सरावसुद्धा किती राहिला नाही त्याचा तो पुरावा होता, त्याच्याही बातम्या आल्या. आणि मग राहुल गांधी आले तेव्हा त्यांच्याबरोबर अगदी सुप्रियाताई गेल्या होत्या, आदित्य ठाकरे गेले होते, संजय राऊत गेले होते, निखिल वागळेसारखे पत्रकार गेले होते. हे सगळं आपण बघितलं, पण त्याचा परिणाम काय झाला? छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान या 3 राज्यामध्ये त्याचा कुठलाही प्रभाव दिसला नाही. 2 राज्यात असलेली सत्ता काँग्रेसने गमावली आणि निवडणूक त्या पदयात्रेच्या काळात गुजरातची निवडणूक होती, तिथे एक दिवसासाठी राहुल गांधी प्रचाराला गेले, तिथे काँग्रेसचा अधिक ऐतिहासिक नीचांक आमदार निवडून आले. असो, मुद्दा तो नाही आहे. जनमानसावर प्रभाव पाडायचा असेल तो तो तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि कृतीतून प्रभाव पडला पाहिजे. आणि तो प्रभाव कसा पाडला जातो हे नरेंद्र मोदी नावाचे जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी काही तासाची एक यात्रा केली आणि त्यांनी प्रभाव पाडलेला आहे.
तुम्हाला माहिती आहे की हे सगळं अयोध्येचं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा उभ्या केल्या आहेत, त्याचं उद्घाटन करायला नरेंद्र मोदी अयोध्येला गेलेले होते. मला वाटते नववर्षाच्या सुरुवातीला 1 का 2 जानेवारीला अयोध्येतलं रेल्वे जंक्शन आणि विमानतळ याचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं आणि त्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते दक्षिणेच्या दौऱ्यावर गेले, दक्षिण भारताच्या, आणि तिथून थेट लक्षद्वीपमध्ये पोहोचले. लक्षद्वीपमध्ये त्यांनी जे काही फोटोशूट केलं किंवा चित्रण केलं, चलचित्र केलं, फिल्मिंग केलं, त्याचे शॉट्स नरेंद्र मोदींनी आपल्या काय त्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकले आणि त्यावर प्रतिक्रिया कुठून आली तर एक काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाकडून आली की हे बघा, हे फक्त फोटो काढत बसलेत. आणि दुसरी प्रतिक्रिया मालदीव नावाच्या देशाकडून आली. मालदीवच्या सरकारी पातळीवर मोदींची टवाळी करण्यात आली आणि त्यावर अख्ख्या देशात प्रतिक्रिया उमटली. भारतातून जे मालदीवला जाणारे पर्यटक होते, टुरिस्ट होते, त्यांनी फटाफट मालदीवने भारतीय पंतप्रधानांचा अपमान केला म्हणून आपण जे मालदीवच्या पर्यटनासाठी बुकिंग केलेलं होतं, आरक्षण केलेलं होतं, ते कॅन्सल करायला सुरुवात केली. सलमान खान, अक्षय कुमार, काय ती कंगना राणावत, अनेक जण, काय तो अब्राहम नावाचा आपला अभिनेता आहे, बॉलिवूडपासून सामान्य माणसापर्यंत आणि पर्यटकांपर्यंत जबरदस्त प्रतिक्रिया उमटली आणि मालदीवच्या नाक दाबलं गेलं. त्यांनी तिथच्या अध्यक्षांनी तात्काळ 3 वाईट प्रतिक्रिया देणारे, मोदींची टिंगल उडवणारे 3 मंत्री बरखास्त करून टाकले. मोदी एक शब्दाने बोलले नाहीत की माझा अपमान झालाय. मोदी बोलले नाहीत. मोदी लक्षद्वीपला असताना सुद्धा बोलले नाहीत किंवा नंतर सुद्धा बोलले नाहीत, अपमान झाला तरीही बोलले नाहीत. कारण लक्षद्वीपला मोदी का गेले, ते फोटो काढायला गेले नव्हते, तर लक्षद्वीपकडे जगातल्या पर्यटकांचं लक्ष वेधलं जावं म्हणून गेले. आणि आत्ता मी बातमी हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी ऐकली की गेल्या 20 वर्षात गुगलसारख्या एका इंटरनेट संशोधन काय ते म्हणतात सर्च इंजिन, त्याच्यावर 20 वर्षामध्ये लक्षद्वीपचा शोध घेतला गेला नाही तेवढा अवघ्या 2 दिवसात घेतला गेला. याला प्रभाव म्हणतात मित्रांनो.
काही तासांची एक यात्रा लक्षद्वीपची नरेंद्र मोदींनी केली, पंतप्रधानांनी केली आणि त्याचा जगभर प्रभाव किती पडला बघा. फक्त भारतात नव्हे, भारतात तर प्रक्षुब्ध प्रभाव पडला, कारण भारतातल्या हजारो पर्यटकांनी लक्षद्वीप मालदीवसाठी केलेलं बुकिंग रद्द करून टाकलं आणि पळता भुई थोडी झाली मालदीवसारख्या एका स्वयंभू देशाची. जगभरच्या पर्यटकांचं लक्षद्वीपकडे लक्ष वेधलं गेलं. हे काही तासांची यात्रा, एक दिवसात काही तासांची लक्षद्वीपची यात्रा नरेंद्र मोदींनी केली, त्याचा प्रभाव किती पडला बघा. राहुल गांधी 66 दिवसाची पदयात्रा करणार आहेत. काही असतील 800, 8,000, 9,000 किलोमीटरची पदयात्रा करणार आहेत, 100 मतदारसंघांना स्पर्श करणार आहेत आणि त्याचा प्रभाव किती पडेल याची चर्चा आत्तापासून सुरू आहे. जी पदयात्रा सुरूसुद्धा झाली नाही असं मी वाचले, त्याच्यात 14 जानेवारीनंतर ही पदयात्रा मणिपूरपासून सुरू होणार आहे. त्याचा प्रभाव किती पडेल याची चर्चा होण्यापूर्वी काही तासांची यात्रा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीपची केली आणि त्याची चित्र टाकली. कुठचीही कॉमेंट नाही, कुठचंही भाष्य नाही, पण जगभर प्रतिक्रिया उमटली आणि वाईट प्रतिक्रिया आली. त्या वाईट प्रतिक्रियेला जनतेकडून, लोकांकडून, जगभरच्या लोकांकडून मिळालेला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर मालदीवसारख्या देशाचं नाक दाबलं गेलं आणि तोंड उघडलं. तीनही त्या मंत्र्यांना बरखास्त करायची पाळी आली. राहुल गांधींच्या कन्याकुमारी ते काश्मीर या पदयात्रेचा कुठला तरी असा परिणाम तुम्ही बघितला का? पदयात्रा किती भव्य असते याची गरज नाही. एक माणूस लक्षद्वीपमध्ये काही तासांसाठी गेला होता, एक दिवसापुरता, आणि त्या एक दिवसातल्या काही तासापुरता गेला होता. पण परिणाम बघा मित्रांनो, प्रभाव बघा. पदयात्रेची महत्ता जर तुम्हाला कळलेली नसेल, दांडी यात्रा जी गांधीजींची गाजली, ऐतिहासिक लँडमार्क मानला जातो, ऐतिहासिक घटना मानली जाते, गांधीजींनी त्याचं प्लॅनिंग केलं होतं का? ते निघाले, निघताना त्यांच्यासोबत 100-150 माणसं पण नव्हती, पण ज्यावेळेला दांडीला पोहोचले तेव्हा अक्षरशः हजारो लोक होते आणि कुठून गाडीने येण्या जाण्याची सोय नव्हती, तरीही इतके हजारो लोक पोहोचले.
ते म्हणतात ना, मैं अकेला निकला था कारवा बनता गया. पदयात्रा गांधीजींनी केली, ती एवढी भव्य दिव्य होत गेली. गांधीजींनी ती भव्य करायचं ठरवलेलं नव्हतं. तेव्हा कुठलंही नियोजन करताना, मग ते पदयात्रेचं असो, एखाद्या समारंभाचं असो, तुमच्या डोळ्यासमोर आयडिया क्लिअर असली पाहिजे की आपल्याला साध्य काय करायचे. राहुल गांधींना मोठं करणं महत्त्वाचं होतं, त्यासाठी पदयात्रांचं आयोजन होतं. आणि दुसरीकडे देशाला एक लाभ व्हावा यासाठी एकट्या नरेंद्र मोदींनी एक प्रयास केला, त्याचा पडलेला प्रभाव बघा. इथे तुमच्या लक्षात येतं की कुठे गफलत होते, गफलत कुठे होते. मी माझ्या पुस्तकामध्ये एक मुद्दाम अँड्र्यू नावाचे एक अमेरिकन अध्यक्ष आहेत, मला आता त्यांचं नाव आठवत नाही आहे, जे अमेरिकेचे 7वे अध्यक्ष होते, त्यांचं किंवा प्लेटो कोणाचं तरी एक फक्त छान वाक्य आहे की one man with a courage is majority. धाडसी, साहसी आणि प्रयत्नांची शिकस्त करणारा एक माणूस म्हणजेच बहुमत असतं. मोदी म्हणजे काय हे त्यासाठी समजून घ्यावं लागतं. आपण एकटे लक्षद्वीपला गेलो आणि या प्रकारे जर आपण ते चित्रण केलं आणि ते जगासमोर मांडलं तर किती प्रभावशाली होईल हे मोदींना माहिती होतं. मोदी कोणी सिनेमा नट नाही आहेत, लोकप्रिय अभिनेता नाहीत, सुपरस्टार नाही आहेत, वा गाजलेले क्रिकेटपटू नाही आहेत, पण त्यांनी ज्या प्रकारची भूमिका घेतली आणि ती भूमिका पार पडली त्याचा प्रभाव तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हा प्रयोग फसला तर याची भीती मोदींच्या डोक्यात अजिबात नव्हती. आपलं उद्दिष्ट काय, आपल्याला साधायचं काय हे मोदींना पुरेपूर माहिती होतं, पूर्णपणे माहिती होतं. आणि त्यामुळे एखाद्या तुमच्या अशा पर्यटनासाठी जे मॉडेल्स वापरले जातात ते मॉडेल्स नसताना एक पंतप्रधान स्वतःला मॉडेलसारखं पेश करतो आणि त्याला मिळणारा प्रतिसाद बघितला की कळतं यात्रा किती लांबीची आहे, किती दिवसांची आहे, किती जिल्ह्यातून फिरणार आहे याला महत्त्व नसतं, त्यातून पडणाऱ्या प्रभावाला महत्त्व असतं.
मुद्दा इथे असा आहे की राहुल गांधींची पदयात्रा का फसणार आहे याचं भाकीत मी आजच करून ठेवतो की ती एका पक्षाला, एका भूमिकेला जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी होणारी पदयात्रा नाही आहे. काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाची भूमिका, काँग्रेस पक्षाने बनवलेलं गठबंधन यांचा प्रभाव जनमानसावर पडावा आणि त्यातून इंडी अलायन्सला भरपूर मतं मिळावीत हा उद्देश या पदयात्रेचा नाहीच आहे. तो असता तर मग इंडी अलायन्समध्ये सहभागी झालेले सगळे पक्ष लहान मोठे जे असतील ते राष्ट्रीय प्रादेशिक यांना एकत्र करून त्यांच्या मदतीने एक संयुक्त पदयात्रा करता आली असती की ज्याचं ज्याचं जे जे प्रभाव क्षेत्र आहे त्या राज्यातून ही पदयात्रा निघेल. तेव्हा इंडी अलायन्सच्या सगळ्या पक्षांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या नेत्यांनी ती पदयात्रा यशस्वी केली पाहिजे, कारण त्याचा परिणाम आपल्याला आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीत मिळणार आहे. पण असं झालंय का? नाही. कारण ही पदयात्रा ना काँग्रेस पक्षासाठी आहे ना इंडी अलायन्ससाठी आहे, ती फक्त राहुल गांधींचा एक बागुलबुवा उभा करायचा की राहुल गांधींची प्रतिमा किती उंचावली, राहुल गांधींच्या व्यक्तिमत्वाचा ठसा जनमानसावर किती उमटला हे दाखवण्यासाठी ही पदयात्रा आहे. तिथेच ती पदयात्रा अपयशी ठरलेली आहे. तिचा उद्देश तिथे पराभूत झालेला आहे. आणि म्हणून काही तासासाठी मी तुलना का केली की 66 दिवस चालणारी पदयात्रा आणि काही तासांची लक्षद्वीप यात्रा मोदींनी केलेली, जिचा आधी कुठेही योजना डंका पिटला गेला नाही, जस्ट चित्रण केलं आणि सोशल मीडियात टाकलं आणि बघता बघता ते व्हायरल झालं. कारण आयडिया क्लिअर आहे, यातून मोदींची प्रतिमा निर्माण करायची नाही आहे, मोदींच्या लोकप्रियतेचा विषय नाही, तर मोदींच्या लोकप्रियतेचा वापर देशासाठी, देशातलं पर्यटन वाढवण्यासाठी करण्यात आलाय. इथे हा देश मला काय देणार आहे, हा मतदार मला मतं देणार आहे का, हा विषय डोक्यात नाही आहे. मी देशाला काय देऊ शकतो, हा देश जर मला लोकप्रिय नेता म्हणत असेल तर या लोकप्रिय नेत्याने देशाला काय दिलं पाहिजे किंवा हा लोकप्रिय नेता देशाला काय देऊ शकतो याचा विचार लक्षद्वीप यात्रेमध्ये आहे आणि तिथे मोठा फरक पडतो. आणि म्हणून एका बाजूला देशभर देशाच्या विविध क्षेत्रामध्ये सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन यासारख्या माणसांनी तात्काळ मालदीवला दणका दिला की यापुढे आम्ही मालदीवमध्ये येणार नाही. अमिताभने सांगितलं मी चित्रण करणार नाही.
फसला मालदीव, मालदीव फसला, पण दुसरीकडे लक्षद्वीपमध्ये पर्यटनासाठी उत्तम जागा आहे, उत्तम संधी आहे, उत्तम क्षेत्र आहे, हे जगाला कळलं. हे दोन तीर, दोन निशाणे लक्षद्वीपमधून दोन लक्ष साधली मोदींनी आणि त्यासाठी आपल्या लोकप्रियतेचं धनुष्यबाण केलं. ज्यावेळेला मोदींसारखा लोकप्रिय नेता स्वतःला धनुष्य करतो तेव्हा बाण वर्मी लागल्याशिवाय राहत नाही. आणि इथे बाण एकाच वेळेला बाण एक पण दोन ठिकाणी वर्मी लागला. तो एका बाजूला मालदीवला दणका देऊन गेला आणि दुसरीकडे भारतीय पर्यटन व्यवसायाला फार मोठी संजीवनी देऊन गेला. तेव्हा यात्रा किती लांब आहे, किती दिवसांची आहे, किती किलोमीटरची आहे, किती जिल्ह्यातून जाणारी आहे, ही बाब दुय्यम असते. त्यातून साध्य काय करायचं हे माहिती असलं पाहिजे. पण राहुल गांधींची 66 दिवसांची पदयात्रा ठरवणारे, योजणारे, त्याचं आयोजन करणारे, त्याचा आराखडा तयार करणारे या लोकांना त्या पदयात्रेचं उद्दिष्ट निश्चित करता आलेलं नाही. जसं अजून इंडिया अलायन्सचं जागा वाटप होऊ शकत नाही आहे, तसंच राहुल गांधींच्या पदयात्रेचा डंका पिटला जातोय. पण ती पदयात्रा कशासाठी आहे हे ना राहुल गांधींना माहिती आहे, ना त्याच्या आयोजकांना माहिती आहे, ना त्याचा डंका पिटणाऱ्यांना माहिती आहे. फरक तिथे असतो मित्रांनो. एखाद्या मॉडेलसारखं पंतप्रधानाला पेश केलं गेलं, ते काय सगळ्या ह्या आयडिया ह्या नरेंद्र मोदींच्या डोक्यात येतात असं मी बिलकुल मानत नाही. ही आयडिया कोणाच्या तरी डोक्यात आलेली आहे, कदाचित ती भारतीय पर्यटन मंत्रालयाच्या डोक्यात आलेली आयडिया असेल, तिथल्या कुठल्या तरी अधिकाऱ्याची आयडिया असेल किंवा त्यांना सल्ला देणाऱ्या कोणाची तरी आयडिया असेल. पण ती आयडिया मोदींना सांगितल्यानंतर मोदींनी आपली लोकप्रियता त्या काही तासासाठी लक्षद्वीपच्या पर्यटनासाठी पणाला लावली. मोदींनी आपली लोकप्रियता लक्षद्वीपसाठी पणाला लावली, हा फरक आहे. लक्षद्वीपमुळे मोदींकडे लक्ष द्यावं हा लक्ष जावं हा हेतू नाही आहे. फरक लक्षात घ्या मित्रांनो, की मोदींची लक्षद्वीप यात्रा आणि राहुल गांधींची 66 दिवसांची पदयात्रा याच्या उद्दिष्टामधला फरक समजून घ्या. एक जण त्या पदयात्रेतून काहीतरी मिळवायला बघतोय, देशाकडून आपल्याला काय मिळेल याचा विचार करतोय, आणि दुसरी यात्रा अशी आहे की आपण देशाला काय देऊ शकतो या दृष्टीने यात्रा करतोय. दोन्ही यात्रा आहेत.
पण एक मतलबाची आहे आणि एक देणारी आहे, दान करणारी आहे. देशासाठी आपल्या लोकप्रियतेचं दान मोदी करतायत आणि त्या देशात आपल्याला लोकप्रियता मिळावी म्हणून राहुल गांधी पदयात्रा करतायत. हा फरक आहे मित्रांनो. आणि म्हणून हा विषय तुलनात्मकदृष्ट्या मी का केला की 66 दिवसाची पदयात्रा आणि काही तासांची लक्षद्वीप यात्रा एका दिवसातली, परिणामामधला फरक बघा, मग तुम्हाला कळेल की 2024ची निवडणूक ही किती विषम आहे. एकाला आपलं लक्ष माहिती आहे आणि दुसऱ्याला आपलं लक्ष काय ते सुद्धा माहिती नाही आहे. याला लक्षद्वीपची कहाणी म्हणतात मित्रांनो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.